नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं सेव्हन राऊंड Infotainment मध्ये स्वागत करतो. काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला operation sindoor च्या माध्यमातून प्रत्युत्तर दिले. भारताने केलेल्या या कारवाई विरोधात पाकिस्तानने कुरापती करण्यास सुरुवात केली. पाकिस्तानचा प्रत्येक डाव भारताने हाणून पाडला. यानंतर दोन्ही देशांमध्ये सीज फायर घोषित करण्यात आलं. मात्र पाकिस्तानने या घोषणेनंतर फक्त तीन तासांमध्ये सीज फायरचं उल्लंघन करत गोळीबार सुरू केला. पाकिस्तानने युद्धबंदीची घोषणा केल्यानंतर पुढल्या काही तासांमध्ये पुन्हा एकदा भारताच्या अनेक शहरांवर आणि गावांवर ड्रोनने हल्ले केले. हेही हल्ले भारताने यशस्वीरित्या मोडून काढले. भारत आणि pakistan या दोन देशांमध्ये जरी युद्धविराम झाला असला तरी पाकिस्तानवरील दबाव आणि इतर निर्बंध भारताने अजून उठवलेले नाहीत. पंतप्रधानांनी आत्ताच सांगितले आहे की operation sindoor हे स्थगित करण्यात आले आहे, थांबवण्यात आलेले नाही. पहलगाम हल्ल्यानंतर भारताकडून घेण्यात आलेल्या निर्णयांमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही आणि हे अत्यंत महत्वाचं आहे. भारताने कोणते निर्बंध कायम ठेवले आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. वळूया आजच्या विषयाकडे. सिंधू जलकरार स्थगिती. एकोणीसशे साठ साली जागतिक बँकेच्या मध्यस्थीने भारत आणि पाकिस्तानमध्ये सिंधू जलकरार करण्यात आला. या करारात हिंदू नदी आणि या नदीच्या उपनद्यांमधील पाण्याचे वितरण आणि वापराचे नियम आखले गेले. या कराराचा पाकिस्तानला खूप फायदा झाला आहे. पाकिस्तानला या नद्यांमधून एकूण पाण्याच्या सुमारे ऐंशी टक्के पाणी मिळतं आणि भारताला उरलेलं वीस टक्के पाणी मिळतं. हे पाणी पाकिस्तानातल्या पंजाब आणि सिंध प्रांतांसाठी अत्यंत महत्वाचं आहे. युद्धविराम करारात कोणत्याही पूर्वअटींचा समावेश नाही. यातून सिंधू जल करार स्थगितच राहणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. व्हिसा सेवा बंद. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर इंडियन गव्हर्नमेंटनी पाकिस्तानी सिटीजन्ससाठी सर्व प्रकारचे व्हिसा रद्द करण्याचा निर्णय घेतला. भारतात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना सत्तावीस एप्रिल पर्यंत देश सोडण्याचे निर्देश दिले होते. जे मेडिकल व्हिसावर भारतात आले होते त्यांची व्हिसा व्हॅलिडिटी एकोणतीस एप्रिल पर्यंत वाढवण्यात आली होती. त्यानंतर मेडिकल व्हिसाही रद्द करण्यात आले. अखेरची मुदतवाढ ही एक मे रोजीची होती. भारतातील पाकिस्तानी नागरिकांसाठी सर्व प्रकारचे व्हिसा निलंबित करण्याची भारताची भूमिका कायम आहे. अटारी वाघा सीमा बंदच राहील. व्हॅलिड कागदपत्रांसह सीमा ओलांडणाऱ्यांना एक मे पूर्वी याच मार्गाने मायदेशी परतण्याचे निर्देश देण्यात आले होते. एक मे पासून ही सीमा बंद आहे. सीमेपलीकडून मोठ्या प्रमाणात होणाऱ्या हालचालींनंतर भारत आणि पाकिस्तानमधील अटारी वाघा सीमा क्रॉसिंग पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय भारताने घेतला. अटारी सीमा बंद ठेवण्याचा निर्णय कायम राहणार आहे. ओटीटी प्लॅटफॉर्म्स, मीडिया स्ट्रीमिंग सेवा बंद राहील.
राष्ट्रीय सुरक्षेच्या उद्देशाने भारताने Pakistani YouTubers, social media influencers, content creators आणि कलाकारांना बंदी घातली आहे. या व्यतिरिक्त भारतात ऑपरेशनल असलेले सर्व ओटीटी प्लॅटफॉर्म्स आणि मीडिया स्ट्रीमिंग सर्व्हिसेसना पाकिस्तानमध्ये तयार केलेल्या वेब सिरीज, मूवीज, गाणी, पॉडकास्ट आणि इतर डिजिटल कंटेंट प्रक्षेपित करू नये असा निर्देश मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन अँड ब्रॉडकास्टिंगनी दिला आहे. हवाई क्षेत्रही बंद. पाकिस्तानच्या हद्दीतून येणाऱ्या विमानांसाठी भारताने आपले हवाई क्षेत्र म्हणजेच एअर स्पेस बंद केली आहे. तीस एप्रिल पासून भारताचे हवाई क्षेत्र हे पाकिस्तानी विमानांसाठी बंद करण्यात आले आहे. हा निर्णयही कायम ठेवण्यात आला आहे. यामुळे इंडियन एअर स्पेस सोडल्यानंतर पाकिस्तानी एअर स्पेस मधून उड्डाण करणाऱ्या परदेशी विमान कंपन्यांना पर्यायी मार्गांचा वापर करावा लागत आहे, जे साहजिकच नेहमीच्या मार्गापेक्षा जास्त लांब आहेत आणि त्यामुळे विमान कंपन्यांवरील भार वाढला आहे. भारत pakistan व्यापारावर निर्बंध. पाकिस्तानातील ट्रेड आणि कार्गो शिप्सना भारतीय बंदरांमध्ये प्रवेश करण्यास मनाई करण्यात आली आहे. भारतीय शिप्सना पाकिस्तानी बंदरांमध्ये प्रवेश नाकारला जात आहे. पाकिस्तानमधून होणाऱ्या सर्व प्रकारच्या आयातीवर असलेली बंदी कायम राहणार असल्याचे समजलं जात आहे. थेट बंदी असोत किंवा मध्यस्थ देशांद्वारे असोत, भारताची व्यापारी निर्बंधांची भूमिका कायम आहे. हे सगळेच निर्णय पाकिस्तानसाठी कठीण परिस्थिती निर्माण करणारे आहेत. पाकिस्तानने स्वतः आतंकवाद थांबवण्यासाठी पावले उचलली नाहीत तर एक दिवस पाकिस्तानच नाहीसा होईल असं मला वाटतं. तुमचं याबद्दल काय म्हणणं आहे ते कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.